नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, काकडी, दोडका, गहू आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कांद्याची आवक चांगली आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा होत असल्याने कांद्याचे भाव मागील पाच दिवसांपासून काहीसे स्थिर आहेत. लासलगाव बाजारात आज कांद्याला सरासरी पंधराशे रुपये दर मिळाला, तर कमाल भाव दोन हजार एकशे एक रुपये होता. पुणे बाजारातही सरासरी दर तेराशे रुपये होता, तर चांगल्या कांद्याला दोन हजार रुपये भाव होता. कांद्याची बाजारातील आवक पुढील काळात काहीशी कमी होत जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसू शकतात. कांद्याची उपलब्धता चांगली असल्याने पुढील दोन आठवडे मागील वर्षीप्रमाणे तेजी दिसण्याची शक्यता कमीच आहे, असं कांदा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यापासून काकडीची आवक कमी होतीये, तर दुसरीकडे काकडीला उठावही मिळतोय. पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे काकडीच्या उत्पादनावर परिणाम होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. बाजारातील आवक मर्यादित असल्याने सध्या काकडी अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलने विकली जाते. बाजारातील काकडीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे काकडीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात नव्या मालाची आवक आणि सरकारने लादलेले स्टॉक लिमिट यामुळे गव्हाचे भाव स्थिरावलेत. बाजारातील गव्हाची आवकही कमी होतीये. गव्हाचे भाव मागील महिनाभरात जवळपास दोनशे रुपयांनी कमी झालेत. सध्या गहू दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात गव्हाची आवक कमी होणार आहे, मात्र पुढील महिनाभरानंतर सणांची मागणी सुरू होईल, त्यामुळे गव्हाला उठाव राहील. या परिस्थितीत गव्हाच्या दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या बाजारातील मंदी कायम आहे. वाढत्या आयातीमुळे देशात तुरीची उपलब्धता चांगली आहे. तसंच सरकारने मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुरीची आयात खुली ठेवली आहे. यामुळे आयात कायम राहणार आहे. याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात तूर प्रति क्विंटल सरासरी सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. देशात उपलब्धता चांगली असल्याने मागणीही गरजेप्रमाणे येते. यामुळे पुढील महिनाभरातही तुरीच्या भावात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. सणांची मागणी आल्यानंतर सुधारणा होऊ शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowon सबस्क्राईब करायला विसरू नका.